या परिसरात औदुंबर वृक्षाच्या वृत्तसंकलनाला गेलेल्या SCNच्या कॅमेऱ्याला एक अजब कृत्याचे दर्शन घडले. या ठिकाणी सिन्नर नगर परिषदेच्या वतीने सुरू असलेल्या ड्रेनेज लाईनच्या कामात प्रशासकांचे व संबंधित विभागाचे लक्ष नसल्याने संबंधित ठेकेदाराकडून अतिशय निकृष्ट दर्जाचे काम सुरू असल्याचे दिसून आले. प्रशासक व मुख्याधिकारी यांचे या कामावर लक्ष न गेल्याचा फायदा संबंधित ठेकेदाराने कसा उचलला आहे ते आम्ही आपणास दाखवत आहोत. या परिसरात सुरू असलेल्या ड्रेनेज चेंबर तयार करण्यासाठी वापरात येणाऱ्या राखेच्या विटा या अतिशय दुय्यम दर्जाच्या असून अगदी हातानेच त्यांचा भुगा होताना दिसत आहे. याबाबत सिन्नरच्या ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांनी सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी भेट दिली असता त्यांनी स्वतः SCNच्या कॅमेऱ्यासमोर या विटा अक्षरशः हाताने फोडून दाखवल्या. त्यामुळे या कामावर परिसरातील नागरिकांनी नाराजी व्यक्त करत सिन्नर नगर परिषदेचा सध्याचा कारभार हा आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातंय असाच असल्याचे मत व्यक्त केले. संबंधित ठेकेदारास या दुय्यम दर्जाच्या विटांबाबत विचारणा केली असता मटेरियल सप्लायरने वेगळाच माल पाठवला असल्याचे सांगत सावरासावर करण्याचा प्रयत्न केला व नागरिकांच्या मागणीनुसार पुन्हा एकदा चांगल्या विटांचा वापर करू असे सांगण्यात आले. आता करदात्या नागरिकांनीच जर सुरू असलेल्या कामावर लक्ष द्यायचे असेल तर सिन्नर नगर परिषदेच्या क्वालिटी चेक डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांचे काम तरी काय, असा सवाल उपस्थित करण्यात येत आहे.
टाकेत जाईल आधी.
किती अतिशय दुय्यम दर्जाची वीट यांनी वापरलेली आहे. उद्या जर जीवितहानी झाली तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या ठेकेदारांवर दाखल करण्यात यावा असं आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सांगत आहोत.
ते झाड आहे ना, मी प्रथम म्हणलो आपलं तिथे भिंत आणि झाडाच्या मध्ये पैसा का
आणि ते त्यांनी सांगितलं का कॉन्ट्रॅक्टने सांगितलं आता का आम्ही याच विटांनी पाठीमागं काम करेल, पाठीमागचेच रोड आता कबूल झाले, याच रोडनी करेल, याच विटांनी करेल.
त्याला ते बकेट बांधायला खर्च होतो तेवढा 500 रुपये नाही करायचं, पाठीमागे केले असं त्यांनी पाहिजे असे विटा वापरला माझं चेंबर बांधलं.
हेच मटेरियल वापरून
आता हे कुठं वापरले अजून आणि कुठं नाही हे सांगता येत नाही.
त्यांनी मागच्या कॉलनीमध्ये काम केलंय. उद्या जर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण राहील?
आणि त्यांनी आता सांगितल्यावर हे बघितल्यावर त्यांनी सांगितलं आता आम्ही
मग बघितल्यावर मग सारवा सारव करतो.
ही वीट एकदम इझिली तुटलं जाते. काम अतिशय दुय्यम दर्जाचं होतंय. मग ही सरकारची पण फसवणूक आणि सामान्य जनतेची पण फसवणूक होत आहे.
आणि हे कुठं कुठं करेल हे त्यांनी सांगावं. हे हाताने तोडते
किती कामं केलेले असं म्हणतो तो.
सदर मटेरियल आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात तपासणी करता पाठवणार आहोत.
आणि हे मटेरियल राखीपासून बनवलेले,
नगरपालिकेचं क्वालिटी डिपार्टमेंट काय करतंय, क्वालिटी कंट्रोल काय करतंय?
कोणत्या कंपनी बनवले त्या कंपनीवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
नाही का? आता तुम्ही इथं राहिलेले जे आपल्या टाकीत मुळे आहे का सांगा त्या.
काही दोन मिनिटं या.
होणार असेल तर आम्ही काम बंद पाडू, काम होऊ देणार नाही. हे एकदम निकृष्ट दर्जाचं मटेरियल आहे.
या ठिकाणी राहतो ॲडव्होकेट कुलकर्णी.
हे मटेरियल मी ज्या वेळेला पाहिलं, मग कॉन्ट्रॅक्टर मग म्हणतो, ज्यावेळेला दाखवलं का भुगा होतोय आता ना, मग म्हणतो की नाही नाही मी वापरणार नाही, बदलून येतो. परंतु ह्याच लाईनच्या पाठीमागं, कॉलनीच्या पाठीमागे जी लाईन गेलेली आहे तिचं काम ऑलरेडी केलं यांनी. आणि मग ते काम सुद्धा नागरिकाच्या जीविताला धोका आहे का नाही, तिची जो फसवणूक झालेली आहे. आणि हे नागरिकांना सांगायची पाळी का आणावी? नगरपालिकेचं क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट काय करतंय? हे नागरिकांचं काम आहे का? हे क्वालिटी कंट्रोलचं काम आहे. म्हणजे यांचं कुठं काही संगनमत दिसतंय, तर याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि जी जी कामं या कॉन्ट्रॅक्टरने केलेली असेल त्याची पूर्णच ऑडिट केलं गेलं पाहिजे आणि अशा कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं पाहिजे. विषय आहे, कायद्याने ते पगार घेतात, त्यांचं काम आहे.
आम्ही ज्यावेळेस हरकत घेतो त्यावेळेस सांगितलं जातं का ठीक आहे, आम्ही मटेरियल बदलून देऊ, पण मग ही वेळ आलीच का? तुम्ही आणतानाच सुरुवातीला चांगल्या क्वालिटीचं मटेरियल का नाही आणलं? आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ॲलिगेशन करताय की तुम्हाला कामात अडथळे आणायचे. आम्हाला कुठल्याही सरकारी कामात अडथळे आणायचा नाही, फक्त नागरिकांना योग्य दर्जाचं मटेरियल मिळालं पाहिजे आणि आम्ही पण टॅक्स भरतो, त्या पद्धतीने आम्हाला प्रॉपर वेनी काम होणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही सर्व मनसैनिक इथं हजर आहोत.
हे तर झाले न झालेल्या कामांच्या विटांचा दर्जा. मात्र याआधी अशाच प्रकारच्या विटांचा वापर करून तयार करण्यात आलेल्या ड्रेनेज चेंबरचे काय? हाताने विटांचा भुगा होत असेल तर मात्र ड्रेनेज लिकेज झाल्यानंतर त्याची गॅरंटी घेणार कोण, असा प्रश्न उपस्थित करण्यात आल्यावर संबंधित ठेकेदाराने ज्या ड्रेनेज चेंबरचे काम नागरिकांना पसंत नाही त्याचे काम पुन्हा एकदा करणार असल्याची अजब गजब ग्वाही दिली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
ही कॉलनी शिक्षक कॉलनी आहे आणि इथं आता काम चालू आहे. आम्ही इथे झाडं बघायला आलो, त्याच्या पाठीमागं आम्ही चेक केलं तर आम्हाला इथं निदर्शनात आलं काही मटेरियल चांगलं नाही, हे राखीपासून बनवलेलं आहे. हे कॉन्ट्रॅक्टदारने कुठून आणलं आणि हे कसं दिलं आणि हे बनवणारी कंपनी कुठे किंवा याचं काय आहे ते त्यांनी सांगावं. आणि हे बघा तुम्ही
अतिशय दुय्यम दर्जाचं मटेरियल वापरलेलं आहे.
एकदम त्या भागात पण तेच काम चालू आहे. त्यांचं आम्ही दाखवलं, त्यांनी सांगितलं आम्ही मटेरियल बनवलं, पण इथं काम चालू आहे. काम चालू असताना इथं काय बांधकाम वगैरे चेंबर वगैरे त्यात ह्याच विटा वापरलेल्या आहे, दुसरे आणलेल्या नाही.
आणि हा व्हिडिओ प्रेक्षेपित केल्यानंतर आमच्यावरती काही हल्ले होऊ शकतात, तर ज्यावेळेस असं काही होईल तर त्यावेळेस संपूर्णपणे जबाबदार ठेकेदाराला ठरवण्यात यावं, कारण आम्ही त्या ठेकेदाराचं पोल खोलत आहोत.
आणि त्यांनी
त्यानंतर इथल्या लोकांची अशी पद्धत आहे की आमच्यावरती हल्ले करणे वगैरे. जर माझ्यावर काही जीवितहानी झाली तर सर्वस्व जबाबदार त्या ठेकेदाराला ठेवण्यात यावे.
जबाबदार आहे.
आम्ही स्वतः उभं राहून इथे काम केलं आहे. विटा बदलून घेतलेल्या आहे. पहिले आलेल्या खराब विटा आम्ही वापस केल्या. सुज्ञ नागरिक आहे. पहिले विटा खराब आलेल्या होत्या, त्या बदलून घेतल्या आणि चांगल्या पद्धतीने काम चालू आहे.
विटा चेंज का बरं आहे, त्याच का बरं नाही लावल्या त्यांनी? मग आम्हाला सांगितलं काय विटा चालणारच नाही, तुम्ही आणून द्या म्हणे. हे सरकार वरतून सांगितले का सरकारी चालतच नाही विटा, मग या विटा कस का आल्या?
या विटा कावर लावल्या, या विटा का बरं कमी आल्या, हे कुठे गेल्या?
अरे त्या विटा माझ्या विटा आहे त्या
तिथं उपडेले तिकडे विटा, मग या का बरं वापरल्या? आणि या चालत नाही आम्हाला तिकडं, आम्ही सांगितलं या लाव.
काय
विटांमध्ये प्रॉब्लेम असतो तुमच्या मध्ये.
नाही, लाल इटाचं काय
लाल हा.
ते लाल पिवळे तेच बोलले आम्हाला काही चालत नाही त्या.
तुम्हीच लावा म्हटलं.
चालत नाही म्हणे.
चालत नाही, आम्ही नाही आणलेल्या, यांच्या असेल तर त्यांनी हे केलं
हा
ते काय म्हणे माहिती का,
असेल.
अहो पण लोक
आम्ही म्हणलो लाल वापरा ना, आणा ना. आम्ही म्हणलो पुढं तुम्ही आणण्यात
चांगले
तसं नाही, नाही नाही
लाल वापरा,
असेल तर लावतो आमचं म्हणणं.
तसं नाही. गव्हर्नमेंटला हे नाही करते, त्यांनी जर परमिशन दिली तर चालतं समजा, पण त्यांना ते परमिशन घ्यायला लागतं त्यांचं, बाकी काही नाही.
ते नाही
त्या पक्क्या राहतात ना, चांगल्या भाजीले ना त्या.
या पण पक्क्याच राहतात, कळलं
नाही नाही नाही,
यांना गव्हर्नमेंटच
का? त्याची क्युरिंग नसेल झालेली व्यवस्थित, वाढल्या नसेल त्या वातावरणाला, कळलं का तुम्हाला?
मग ते पाहिलं ना कशा आहे, कशा आहे त्या.
ह्याच्यातल्या चांगल्या क्वालिटीचे वापरा ना. आम्ही काय म्हणतो की दुय्यम दर्जाचं नका वापरू.
त्यांना कालच सांगितलं आम्ही तिकडं का त्या विटा
पण आता
मग इकडं का
राहणार नाही,
तुम्ही हे बनवलंय ना इकडं,
वापरलं?
सर आता तुम्ही बोला, हे मालक आहे त्यांनी
इकडं का वापरलं?
तर नाही वाटलं तुम्हाला बदलून देऊ, त्याचा काही विषय नाही.
हा?
तुम्ही म्हणत असेल कच्चा आहे बुवा,
इथं काम पूर्ण झालेलं आहे.
काही ठिकाणी चेंबर पण झालेले ना,
आता हे सगळं काम कंप्लीट झालेलं आहे ना, आता याच्यामध्ये प्रत्येकाच तुम्ही बदलणार का आता मग?
म्हणजे त्याला परत खर्च.
हां हां, परत करता
हे करतो ते करतो.
खर्च आमचाच राहणार, त्याचा काही विषय नाही. ते आम्ही काय
नाही ना, तुमचा खर्च
ते कधी बोलल्यावर
गव्हर्नमेंट आम्हाला देणारच नाही ना,
म्हणजे आम्ही जनतेने टॅक्स भरलाय,
नंतर
सांगतो ना तुम्हाला.
तुम्हाला पैसे मिळेल गव्हर्नमेंटची तुम्हाला देणार ना, म्हणजे परत जनतेचंच नुकसान.
सर म्हणजे असं आहे, आंधळ दळतं कुत्रं पीठ खातं. आता आम्ही तिकडे पाहिलं, आम्ही बोंब मारली, आता तुमचं झालं होतं, यांच्यावर ढापे ठेवून निघून गेले असते.
तसाच प्रकार आहे. हां, पण
Okay, thank you.
तोच प्रकार झाला.
तोच प्रकार झाला. म्हणजे नागरिक मध्ये प्रत्येक ठिकाणी लक्ष द्यायचं का?
आणि टॅक्स
नगरपालिकेचं क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट असतं, तपासायचं असतं माल.
प्रत्येक जण इथं उभं होतं कामाला,
हाती जरी पडलेला होता त्या विटा घ्यायला लावल्या मी फक्त एवढंच.
ते सांगू दे त्यांना. त्याच्यामध्ये माझ्या वजा पडलेल्या त्यांचा श्वास खड्डा होता तिथं ऑलरेडी, त्यांनी विटा टाकल्या होत्या श्वास खड्ड्याच्या इथं.
पडलेल्या विटा होत्या त्या विटा घ्यायला लावल्या फक्त. तोच खड्डा होता त्यातल्या विटा घेतल्या त्यांनी. त्या विटा त्यांच्याच होत्या.
ठीक आहे, पण ते पण कच्चेच आहे ना.
ते कच्चे आहे ना, तुमचं मत त्याच्याबद्दल तक्रार आहे ना, मग तसं सांगा त्यांना.
हां, आता त्याच्या बाबतीत
त्यांची तक्रार आहे का त्याबद्दल, का तुमची तक्रार आहे वैयक्तिक?
आम्ही नागरिक आहे सगळे, आमचे मित्र आहेत ते, आम्ही बोलणार एकमेकाशी, माझे
अच्छा ठीक आहे,
ते दमदाटी
शेजारी आहेत ते.
तुमची तक्रार आहे का?
करताय ठेकेदार, दमदाटी करताय.
कोणाची तक्रार ते तर बोलायला गेले, कोणीच बोलते नाही.
हा, असं दमदाटीचा मॅडम नाही हो.
तुम्ही असं सांगा ना, ते स्पष्ट सांगा ना असं काय
विचारावं इथं कोणाला बी, कोणाची बाईट घ्या का आम्ही कोणाला दमदाटी केली या काकांना विचारा वाटलं, काहीच अडचण नाही. किंवा त्यांचे काय कोणत्या
विटा
पाहिलं तर नाही,
पुढे असं
का प्रॉब्लेम काका खराब आहे, तुम्हाला आहे का प्रॉब्लेम एवढं सांगा.
आता ते पाहिलं तेव्हा जागे झाले सर.
खराब आहे ते राहणार नाही.
पाहिलं असतं पाठीमागे आम्ही पाहिलं असा भुगा भुगा होता हातानं, हा बघायचा आपले पैसे उतू आले का? हे काम नगरपालिकेने यांना टेंडर दिलेलं आहे, त्या पद्धतीने करायला पाहिजे.
तुम्ही टॅक्स भरता ना असं
करतो, सगळं करतो, पण नगरपालिका कुठं ऐकते हो? नगरपालिकेने 10 वेळ किती तक्रार केल्या होतो मी होतो तरी अजूनपर्यंत गट एवढी एवढी गटार सुद्धा करता येणार. नगरपालिकेचं काय अपेक्षा करणार आपण?
आणि करायला लावली तर लावली, चेंबरला विटा अशा वापरल्या, त्याच्या हाताने भुगा होतो त्याचा.
ते अशा वापरल्या काय करणार? मूळ मुद्दा असा की नगरपालिकाच ऐकत नाही असं
तर सध्या कसं आहे, नगरपालिकेवर आता कोणी लोकनियुक्त नाही आहेत, ती सगळे प्रशासन आहे ताब्यात.
होते तरी त्यांनी काय केलं
त्यावेळेला निदान त्यांच्यापर्यंत गेलो असतो आपण नगरसेवकाकडे,
त्यावेळी? त्यांनी कुठे काय केलं? काही नाही, काही काही केलं नाही त्यांनी.
का अशी वीट आहे म्हणून
त्यांनी उद्घाटन केले आणि बस मोकळे आले. परत कुठे आले ते? 6 महिने आले, ते काम तसंच पडेल.
सध्या प्रशासन नाही, प्रशासक आहे, कुणीच नाही तिथं.
कोणीच नाही दाद घ्यायला.
असं नाही, याची गॅरंटी नाही ना.
त्याचा परिणाम असा झालेला आहे की हमकरे सो
याची गॅरंटी आहे का बा राहील बा, किती वर्ष राहील?
गॅरंटी आहे का?
आपल्या मनातील तसं चाललंय चाललंय, आंधळ ते कुत्रं पीठ खातंय.
मग आता असं गॅरंटी
कुलकर्णी सरांनी विटण संदर्भात जो विषय मांडला होता, तर काल डोली सरांसोबत मी आमची बातचीत झाली होती आणि परवा दिवशी आम्ही साईडवर नव्हतो, काल सुट्टी होती, त्याच्यामुळं चुकीचं मटेरियल आलं होतं. माझा फोन पण झालेला आहे त्याला, पण काल सुट्टी असल्यामुळे त्यांनी उचलला नाही, तर आज उचलणार आहे. त्याच्यामुळे चुकीचं मटेरियल आलं आहे आणि ते बदलायला मी कालच त्यांना सांगितलं होतं तिथल्या लोकांना, नागरिकांना, का ते बदलून देणार आणि ते नवीनच विट येईल त्यांना जशी पाहिजे क्वालिटीत.
जे बांधकाम झालं त्यांच्या संदर्भात
जे बांधलंय मग त्यांचं काय असं
तर तुम्ही सांगा, बदलून म्हणलं बदलून देऊ, काय अडचण आहे, होईल माझा खर्च, काय फरक पडणार आहे.
काय? हो कनकुल साहेब, तुम्ही म्हणा ना.
ज्यांना बदला त्यांनी सांगा आम्हाला नागरिकांना.
आमचं तर बांधणार ते अजून त्यावेळेला जे म्हणले ते मटेरियल उचलून होतं, पण तुमचं जे बांधलेलं आहे जे भविष्यामध्ये तुम्हाला आता याचा नवीन आता म्हणा तुम्ही मला नवीन पाहिजे करून,
ते उचललं नाही उचललं पण नवीन मटेरियल असेल तिथं, संपला विषय. आणि दुपारनंतर मटेरियल पण उचललं जाईल तिथलं, काय विषय आहे.
हो कनकुल साहेब, आपला आपला भाग आहे हो.
चांगल्या विटात करून पाहिजे, करून घ्या, मागा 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 करून मागा. हे आपल्या टॅक्स मधून चाललंय, हे काही मेहरबानी नाहीये.
परत होणार नाही तुमचं, पाहून घ्या.
तुम्ही सांगा, असं काही नाही, त्याचा काही विषय. तुम्ही म्हटले बदलायचं तर बदलू शकतात.
आम्ही काहीच म्हणणार नाही, आम्हाला ते नॉलेज नाही ना. नाही नॉलेज असतं आम्ही सांगितलं असतं.
नाही नाही नाही, तुम्ही सांगा बा, खराब गुत्तेचं काम असेल तर बदलू मागा, आम्ही बदलून देऊ, काही विषय नाही.
विटा विटा फक्त विटा आहे.
आम्ही काहीच बोलू शकत.
नॉलेज कुणालाच नसतं.
हे पहा सर, सर होते ते आमचे.
एक मिनिट ऐका सर, हे मटेरियल हे घर
हे पहा सर, हे असं. आणि ही तांबडी घ्या, ही तांबडी दाखवा सरांना,
हे तोडून बघा तुम्ही, आमच्यावर विश्वास नसेल.
किती फरक आहे पहा.
हे बघा,
ही जी आहे एकदम हिचा असं कोण जर घेतला हातात माती
आता सर एक गोष्ट लक्षात घ्या, ही जी वीट आहे ही वीट राखीपासून बनवतात.
फ्लाय ॲश वीट आहे, तिचं नावच फ्लाय ॲश वीट आहे.
ही फ्लॅश वीट.
फ्लाय ॲश म्हणजे काय, राखे बसून आहे, हे भाजलेली राहती, ही फक्त करून सुकली पाहिजे, चांगली क्युरिंग झाली पाहिजे, बाकी दुसरं काही नसतं हिच्यामध्ये
आता ह्या विटा अशाच राहतात आणि ही जी वीट आहे ही राख मातीची वीट आहे.
मग दर्जा चांगला वापरा.
क्वालिटीचं. ते फक्त आता वातावरणामुळे सुकलेलं नसणार आहे
आम्ही म्हणत नाहीये,
हा,
असं.
आम्ही म्हणत नाही तुम्ही फ्लाय, ऐका,
आणि ते मी तुमच्या आधीच मी समोरच्याशी बोललो ज्याचं मटेरियल त्याच्याकडं, फक्त सुट्टी असल्यामुळे त्यांनी फक्त उचललं नाही, संपला
आम्ही फ्लाय ॲशची वीट वापरू नका,
फ्लाय वापरतात ते, सगळीकडे वापरतात ते,
विषय.
आम्ही वीट वापरू नका म्हणत नाही, पण ती चांगल्या दर्जाची वापरा.
ब्लॉक्स वापरतात ते.
ते बोललो ना मी तुम्हाला, तर चुकीची आली ते नागरिकांना मी त्याच्यात परवा सांगितलं,
उद्या जर जीवितहानी झाली तर लहान मुलं खेळताय, काय होऊ शकतं, कोण जबाबदार राहील?
मग आता बांधकाम पण झालंय ना, अर्ध बांधकाम पण झाले, चेंबर झाले तिकडे,
आणि हां,
करू मग.
सगळे चेंबर झाले ना आता.
चेंबर झाली.
मग आता तुम्ही काय करणार?
हा,
ते कसे काय लॉस मध्ये जातील? फक्त ते मजबूत करा एवढं आम्ही म्हणू शकतो.
मजबूत राहिलं तुम्ही बघा ना, त्याचं क्लिअर क्लिअर तेव्हाच ना.
वीट वापरा. आम्हाला कोणतेच काम तुम्हाला अडथळा नाही करायचा.
हे मी तुम्ही तरी आज आले, मी कालच क्लिअर केलं त्यांना का वीट ही वापरल्या जाणार नाही. आणि काल पण उचलले गेले असते, पण काल 2 दिवस सुट्ट्या होत्या कामगारांना.
पण इकडं कसं वापरलं मग ती, इकडं कसं काय वापरलं असं?
इथे वापरले गेले ना.
तिकडचं उचल आता बदलणं ठीक आहे, बघितलं त्यांनी, पण इकडचं मग.
इकडचं बदलून देऊ ना, मला सांगा कोणाचं बदलायचं, बदलून देऊ, काय विषय नाही.
त्याला आता गोटा येऊन प्लास्टर चांगल्या दर्जाचं मारा, विषय होऊन
हा,
आणि का तुम्ही बघून घ्या, तुम्हाला यांना माहिती हे कामगार क्षेत्रात आहे, यांना विचारा चाललंय की नाही असं.
जातो, बाकी काहीच विषय नाही. प्लास्टर चांगलं मारलं तर त्याला मजबूती येऊन जाईल भाऊ.
ते त्यांनी जे सांगितलं ना, घोटाईन प्लॅस्टर चांगला मारा,
प्लास्टर चांगल्या पद्धतीने आणि सिमेंट आहे त्याच्यामुळे काही
त्यांचं पण झालंय चेक करून घ्या तुम्ही,
दणकट बघायचं तेवढं बघा.
विषय नाही,
किंवा चालू आहे काम.
हा,
होऊन जाईल, त्याला मजबूती येऊन
आता झालं ते झालं,
झालं ते झालं, आता
जाईल.
झालं ते झालं म्हणतात ते, झालं ते झालं आता.
तुम्ही काय करणार?
हो, ज्याला
झालं ते झालं नाही म्हणत मी, झालं ते
झालं आपण कर.
प्लास्टर मारला ना ते मजबूती येईल अशा पद्धतीने होऊन जाईल.
चालतंय का बघा, नसेल तर चेंज करून घ्या आमच्याकडनं, काही विषय नाही तिथं.